पोलीस आणि पाटीलाळी यांना चुकवीत नाना हिंडत होता. काही दिवस त्यानं डोंगर सोडला आणि पाहुण्यांच्या गावाचा आश्रय घेतला. परंतु खुनी म्हणून हवा असलेल्या नानाला पाहून पाहुणेही टरकू लागले. उगीचच काही ना काही भूमिका उठून नानाला दूर करू लागले. 2 दिवसात नाना दुसरीकडे जात होता. एका गावी जेवण तर दुसरीकडे विसावा आणि तिसरीकडे झोप. या दगदगीनं नानाचा जीव मेटाकुटीस येऊ लागला होता आणि पोलीस तर हात धुवून नानाचा पाठलाग करीत होते. पारगावचे पाटील नि अक्काराम नानाचा माग काढून पोलिसांना त्यांच्या मागं लावित होते आणि तो सापडल्याच्या बातम्या उठवीत होते. नाना धावत होता, त्याच्या मागे कायदा धावत होता. नाना हजर झाल्याशिवाय तुका पाटलाच्या खुनाचा खटला उभा राहू शकत नव्हता. म्हणून वरिष्ठांनी फौजदारापाठी तगादा लावला होता आणि फौजदार नानाला घडीची उसंत घेऊ देत नव्हता. नानाच्या मागं तो सावलीसारखा वावरत होता. कित्येक वेळा नाना पळता पळता थांबत होता, उलटत होता. दोन्हीकडून बंदुका गरजत होत्या. पुन्हा खोरा हादरत होता आणि नाना सरकारी लोकांवर जबरदस्त दहशत बसून पुन्हा दडी मारत होता. या दरम्यान जीवनाची पाचावर धारण बसली होती. नाना सापडून त्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत जीवनाला सुटकेची आशाच नव्हती. म्हणून तो नानाच्या अटकेची वाट पाहत होता. पण नाना सापडत नव्हता आणि जीवनापुढं मोठा पेचप्रसंग निर्माण झाला होता. मुलूकभर स्वैर फिरणाऱ्या जीवनाचा आत्मा तुरुंगात खंगत होता. मध्यरात्र झाली होती. पारगाव शांत भासत होता. गावात हुकाचू होत नव्हतं. काळोखाच्या थराखाली गाव गडप झाला होता. नाना हळूच गावात शिरला. आपल्या घराच्या वळचणीला थांबला. त्यानं सैबूचा कानोसा घेतला, परंतु त्याचा पत्ता लागत नव्हता. हाक मारायची सोय नव्हती. कुत्री दंगा करण्याची भीती होती. नाना दुस्मटून उशीर तसा थांबला. मग त्यानं बैलाच्या गोट्यात पाहिलं. सैबू गोट्यात झोपला होता. त्याची ती अस्वस्थता पाहून नानाचं ऊर भरून आलं. त्यानं त्याला हळूच जागा केला. सैबू! आ, कोण? सैबू धडपडला. मी अण्णा, नाना म्हणाला. अण्णा? सैबून जांभाई दिली आणि केविलवाना स्वरात म्हणाला, अण्णा तू कसा आलास? गावात फौजदार आलाय. येऊ दे, तू जेवलास का? नाना म्हणाला. उठ, चल रानात. चला. सैबू घरात गेला. 4 भाकरी दह्याचं गाळग घेऊन निघाला. ते दोघे दूर वड्याकाठी बसले. दोघांनी भाकरी खाल्ली आणि नाना म्हणाला, आक्या काय करीत असतो? फौजदाराबरोबर हिंडत असतो. सैबू म्हणाला, समधी पाटील आळी तुला हुडकतीया.
चंद्रा भेटती का? नानाने विचारलं. रोज भेटती, आणि तू भेटत नाहीस म्हणून भारी हळहळतीया. सैबू म्हणाला. चंद्राच्या मळ्यात कोण असतं? ती एकटीच असती. आपला मळा कसा आहे? झाक आहे. सैबू म्हणाला. आळीतली माणसं वळीनं पाणी पाजतात. आज इनामाचं वावर नांगरलं. इकडं सारं ठीक आहे, परंतु तू जपून राहा. दवाखान्यात नानी बी बरी आहे. नाना एकाकी सद्गदित झाला. म्हणाला, सैबू, राळ्या एवढा जीव घेऊन तू माझ्यावर हा उपकाराचा डोंगर रचित आहेस. हे तुझे उपकार मी कोणत्या जन्मी फेडू? त्यानं डोळे चोळून रिकामे केले. नंतर ते दोघे पुन्हा गावात आले. नाना सैबूला घरी पोचून परत रानात निघून गेला. एका सकाळीच आक्या सारजाबाईकडे गेला. तेव्हा चंद्रा मळ्यात जायला तयार झाली होती. अगदी सकाळी दवबिंदूंनी भिजलेली फुलं दिसावं तशी टवटवीत दिसत होती. तिच्याकडे चोरट्या नजरेनं पाहत आकाराम शांत बसला. सारजाबाईचा आत्मा हलला. आयता चहा तयार होता. तिनं घाईनं कप भरून त्याच्या पुढे ठेवला. आकाराम चहा पीत म्हणाला, नानानं भलता जोर बांधलाय. आम्ही सारा डोंगर येळला, पण त्यानं गुंगारा दिला. पण हे कडला जाणार नाही. सारजा म्हणाली आणि चंद्रा गालात हसली. म्हणाली, बर बसा, मी निघाले. जा खरं, पण जपून. आक्या हसला. का वाघ उठला आहे की काय? चंद्रानं विचारलं. व्हय की, नाईकड्याचा वाघच उठलाय. आक्या म्हणाला. मला त्यानं सांगावा दिलाय, ही भिळातनं बाहेर ये नि गंमत बघ. येडा हाय पोर, असं म्हणून तो हसू लागला. चंद्रा काहीच बोलली नाही. ती मळ्याकडे निघाली. वाटेत नानाच्या मळ्याजवळ थांबली. उंच टांगा करून तिनं मळ्याकडे पाहिलं. सैबू एकटा धडपडत होता. त्याला पाहून ती म्हणाली, सैबू इकडे ये. काय सांग? सैबू तिच्या पुढे उभा राहिला. ए, एकदा तुझ्या अण्णाला सांग म्हणावं कसंही करून भेट घे, फार फार भेटावंसं वाटतं. मग चंद्रा का असं कर, माझ्याबरोबर डोंगरात चल, मी तुला अण्णा दाखवतो. सैबू म्हणाला. मी डोंगरात कशी येऊ? अण्णाला तिकडे बोलव की. चंद्रा म्हणाली. का का तुझ्याकडे यायला तू का फौजदारी नाहीस? सैबू बोलला. चंद्रा तोंडाला पदर लावून हसत म्हणाली, तू फक्त माझं नाव सांग, तुझा अण्णा पळत येईल. परंतु तू चावट आहेस, माझा निरोप सांगत नाहीस. भले, सैबू गंभीर चेहरा करून म्हणाला. अगं म्या हजारदा सांगितलं की. मग तुझा अण्णा का येत नाही? ती अण्णाला ठाव.
बरं, आता एकदाच सांग. सांगतो की. मग घे शपथ. कुणाची? गळ्याची. कुणाच्या? तुझ्या का तू आपल्या? बरं. चंद्रा तशीच आपल्या मळ्यात गेली. सैबून इकडे तिकडे पाहिलं आणि तो उसात शिरला. नाना उसात झोपला होता. त्यानं नानाला उठून चंद्राचा निरोप सांगितला. पुन्हा तो हळू चंद्राकडे जाऊन मळ्यात कोण कोण आहे याची पाहणी करून आला आणि गावाकडे पाहत दारात उभा राहिला.